राजकीय वातावरण सध्या रमेश अप्पांचे शेठ लागण्याचे चान्सेस भरपूर.
काय मला कळत नाही साहेब, मी शिकलेलो बी नाही अडाणी.
आणि शेअर्सच्या वेळेस तर त्यांनी तोंड बघून शेअर्स देण्याचं काम केलं.
काँग्रेस पक्षाचा उमेदवार लागेल.
17 लाख रुपयाचं हे शोभीकरण शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, दलित फेवर ब्लॉक रस्ते.
जे आवळे जसे आले ना बाहेरून, तसे हे बाहेर होते ड्युटीला गावातून आले गावात, गावानं मोठेपणा सरपंच केले, पण लेवलच केली त्यांनी गावात.
काय केला का विकास? नाही
काही सुद्धा विकास केला नाही.
जनता कोणासाठी निवडून देते? काहीतरी आपले प्रश्न सोडवील म्हणून. पण जनतेला जर त्यांच्यापर्यंत जाण्याची वेळ असेल तर मग तो राजा कसला किंवा आमदार कसला?
मराठा आंदोलन किंवा मग हा फॅक्टर आरक्षणाचा काही प्रभावित होईल का वाटतं काय?
नाही, त्याचा काय परिणाम,
त्याचा सध्या यावेळेस काही नाही.
मी मराठाच आहे.
बरं बरं बरं.
त्याचा काय परिणाम नाही.
त्याचा काय परिणाम नाही. ते बोलले तेच खरं आहे. तरी बी जर वाटलं दोघापैकी तर कोण बरं वाटतं? काय वातावरण आहे, कुणाचं वातावरण?
आपल्याला तसलं कळतच नाही,
काहीच कळत नाही.
सरकार माझा एक अंदाजा, भाजप सरकार येईल असं एक अंदाजा बरं का.
अंदाजा.
मी काय म्हणजे देवाचा बाप नाही, पण अंदाजा एक भाजप सरकार येईल असं वाटतं.
नियमानुसार आरक्षण बसतंय नाही बसतंय ह्याचं काहीच नाही. लोकांना बायकावलं आपलं मराठीली आणि मिळाले ते 10% ते बी घालून बसते.
एक माझा अंदाजा की रमेश आप्पाचा ह्या भरायला येतील, एक अंदाजा माझा.
बरं, कसं काय? महाराष्ट्रभरामध्ये निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरदार आहे आणि आता अवघ्या काही वेळामध्ये हा प्रचारसुद्धा थांबतोय. आपण वेगवेगळ्या गावांमध्ये सध्या गाठीभेटी देतोय आणि लोकांसोबत चर्चा करतोय की नेमकं वातावरण कोणाचं आहे, नेमकं वातावरण काय आहे, latur gramin मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत, विद्यमान आमदारांना आणि विधान परिषदेचे आमदार दोघांना पण कोणत्या प्लस बाजू आहेत आणि कोणत्या निगेटिव्ह बाजू आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आत्तापर्यंत मला वाटतं आपण मतदारसंघातली बरीचशी मोठी गावं कव्हर केलीत. त्यापैकी मला वाटतं आता हे शेवटचं महत्त्वाचं गाव बाकी होतं, ते म्हणजे Shirala. लातूरपासून किंवा आणि मुरुडपासून जवळच असलेलं हे गाव आहे आणि या परिसरामध्ये ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर सोयाबीनसुद्धा प्रामुख्याने इथलं पीक आहे. मग गावात बरीच म्हणजे मीडियम गाव आहे, बँक आहे गावामध्ये, चांगलं हे बसस्टँड आहे बाजूला तुम्ही पाहताय, चांगलं मार्केट आहे. आपण नागरिकांसोबत चर्चा करू आणि जाणून घेऊ की काय नेमकी इथली परिस्थिती आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काय नाव आहे दादा आपलं?
सचिन सवाई.
काय करता तुम्ही?
मी काही ना, वेटरन डॉक्टर आहे.
बरं, गाव हेच आहे का?
गाव हेच आहे.
काय म्हणतात राजकीय वातावरण कसं आहे?
राजकीय वातावरण सध्या रमेश अप्पांचे शेठ लागण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
आहेत चान्सेस. का बरं वाटतं तसं?
आप्पांचं विजन आहे प्रत्येक गावामध्ये. प्रत्येक गावामध्ये कोण माझा आहे कोण दुसऱ्याचा असा विचार केलेला नाही, कारण आप्पांनी प्रत्येक गावामध्ये निधीच्या स्वरूपामध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
बरं.
हां, त्याच्यामुळं आप्पांचा विजय 100% हा निश्चित आहे.
बरं, मग ही परिसर ऊस उत्पादक शेतकरी भरपूर आहेत या परिसरामध्ये आणि मग जवळच हे सगळा मांजरा पट्टा आपण याला म्हणतो, तर मग इथं देशमुखांचा पण चांगला प्रभाव आहे. तर मग धीरज भैयांचं काम कसं आहे या परिसरात?
कसं आहे, ते 5 वर्षातून एकदा येतात आणि एक महिना येऊन फिरून निघून जातात.
बरं.
परत जनतेकडे त्यांचं म्हणजे लक्ष नाही आहे. आणि ऊसाचं राजकारण तर 3 वर्षातून फक्त दोन दोन वेळेस ऊस जातो त्यांचा, म्हणजे 18 महिन्याला ऊस नेला जातो. त्याच्यातून त्यांची कपात, साईडचे कारखाने आहेत खांडसरीचे, एक खट्या भाव त्यांनी 2850 रुपये देतात आणि शेतकऱ्याची इथं पिळवणूक होते. इथे 2300 रुपयाने नेतात, कधी 2800 2600 रुपयाने असा भाव देते दोन टप्प्यामध्ये. तर ते भावामुळं त्यांचं ते चालणार नाही. आणि शेअर्सच्या वेळेस तर त्यांनी तोंड बघून शेअर्स देण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांना यावेळेस पराभव पत्करावा लागणार आहे.
ठीक आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की शेअर्स पण देताना भेदभाव करण्यात आलेला आहे की बाबा कोणत्या पक्षाचे आहेत तुम्ही समजाय ना अशा टाईममध्ये. काय नाव आहे दादा तुमचं?
गुरुबा काका.
बोलूयात आपण. आणि काय नाव?
गुरुबा विश्वनाथ कांबळे.
कांबळे साहेब, काय करता तुम्ही?
चर्म उद्योग धंदा.
बरं, मग आता काय वाटतं इथं गावामध्ये कोणाचं वातावरण आहे सध्या?
वातावरणाचं काय मला कळत नाही साहेब, मी शिकलेलो बी नाही अडाणी आहे.
बरं, मतदान कोणाला आवडतं?
साहेब आहे शेजारी.
मतदान टाकायला कोणाला आवडतं?
मतदान काय तुम्ही सर सारख्यानं सांगितलं समजावून दोन गोष्टी, असं असं करा बाबा म्हणलं की करणार आम्ही. आम्हाला काय कळायलंय कुठलं कोण आणि काय कसं.
बरं, आता धीरज भाई आहे तिथं आणि रमेश आप्पा आहेत, दोघांना कधी भेट झाली का दोघांची?
नाही हो, कवाच आयुष्यात बी नाही.
कवाच नाही.
नाही नाही.
काय वाटतं दोघांपैकी कोण चांगलं आहे काय माहिती?
ते बी काय कळत नाही आपल्याला.
बरं. त्यांच्या मामाला माहीत सांगायला की त्यांना राजकारणाविषयी जास्त काही कळत नाही. आपल्यासोबत आणखी दुसरे सर आहेत. काय नाव? अलीकडे या, इकडं अलीकडे. हां, काय नाव आहे तुमचं?
राहुल काळे.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता. बरं, तर काय सध्या गावातली परिस्थिती काय आहे विशेषतः ह्या राजकारणाविषयी?
Ramesh Appa Karad हे निवडून येत.
निवडून येतात.
हो.
बरं, का बरं तसं वाटतं रमेश आप्पा येतील?
त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. गावामध्ये भरपूर निधी दिलेला आहे.
काय विकास कामं झाली मग निधीमधून त्या?
17 लाख रुपयाचं हे शोभीकरण शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, दलित फेवर ब्लॉक रस्ते, पाणी पुरवठा, अशी भरपूर कामं केलेली आहेत.
बरं बरं, बरं बरं, मग तुम्ही शेती करता ना?
हां, शेती करतो.
बरं, मग आता महायुतीकडून आहेत Ramesh Appa Karad, पण तक्रार अशी होत असते नेहमीच विरोधकांकडून की महागाई वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलचे दर वाढलेत, मग याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कुणी ह्या ठिकाणी असतं त्यांनी बी जरी असते, काँग्रेस सरकार जरी असतं तरी असे वाढले असतेच ना.
म्हणजे आता ह्याचा काही फरक इथं होणार बरं, मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे ऊसाच्या संदर्भात शेतकऱ्यांची अडचण आहे, हे सगळ्यांनाच अशी अडचण ही करावं.
काही नाही, काही नाही, काही फरक पडणार नाही. मी शेतकरीच आहे, 18 महिन्याला ऊस जातो.
ऊसाचे बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. असं नाही की बाबा पाचाटीचे ते पैसे कपात केले. ज्यावेळेस आप्पानीच आंदोलन केलं त्यावेळेस त्यांनी परत पैसे हे केले.
अच्छा.
हां, ह्याच्या आव्हानं हे जे शेतकरी आहेत ते विसरणार नाहीत. खांडकरी ह्यांच्यापेक्षा जास्त भाव देतो आणि कारखाने भाव कमी देतात.
बर बर ठीक आहे. तर यांचं पण हेच म्हणणं आलं की शेतकऱ्यांचे बरेचशा अडचणीत आहेत आणि रमेश आप्पांनी बराचसा निधी इथं दिलाय असं त्यांनी म्हणतात. बघूयात आणखी गावातील नागरिकांसोबत आपण चर्चा करू आणि समजून घेऊ या गावातील राजकारण. गावातील नागरिक इथं बसलेले आहेत एका हॉटेलमध्ये, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. सर, काय नाव आहे आपलं?
पुरुषोत्तम काळे.
बरं, तुम्ही शिक्षक होतात का?
हो.
बरं, मग कुठल्या शाळेमध्ये?
मांजरा चॅरिटेबल ट्रस्टला.
बरं, मग आता काय म्हणतो सध्या या परिसरातलं राजकीय वातावरण? विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, काय होईल वाटतं तुम्हाला?
काही नाही, काँग्रेस पक्षाचा उमेदवार लागेल.
लागेल. का बरं लागेल असं वाटतं? म्हणजे काय?
जरांगे फॅक्टर आहे थोडा.
जरांगे फॅक्टरांमुळे. बरं, मग आता मराठा आंदोलनाचा इफेक्ट कसा आहे इथं ग्रामीणमध्ये?
चांगला आहे ना.
चांगला आहे का? बरं, मग दुसरे काही विकास कामाच्या संदर्भामध्ये सांगू शकता का?
हो, विकास केलेला आहे. आता कारखाने आहेत त्यांचे, बराच निधी दिला आहे. संपूर्ण मतदारसंघात 1500 कोटी निधी आमदारांना आणलेला आहे.
बरं बरं बरं
नाहीतरी 2.5 वर्ष कोविडमध्येच गेले त्यांचे आणि 2.5 वर्षच काम करायला मिळालं.
बरं, मग आता दुसरे जे विरोधक त्यांच्यासमोर आहेत Ramesh Appa Karad, त्यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
तेही चांगले आहेत की उमेदवार, फक्त शेतीमालाला भाव नाही. सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे, तेलाचे भाव गगनाला भिडलेले आहेत.
या परिसरातील काही शेतकरी आता तक्रार करत होते उसाला पण भाव नाही, त्या संदर्भात काय वाटतं?
नाही, ऊसाला गेल्या वर्षी काय झालं, ऊसाला भाव त्याच्या पूर्वीच्या वर्षी 2850 दिला होता, तर ते लेबरचं पेमेंट वाढल्यामुळं अचानक 150-150 रुपये लेबरला वाढ दिली. त्यामुळे FRP प्रमाणे तरी 100 रुपये जास्त दिला तिने. FRP 2600 निघालेली असताना 2700 रुपये भाव दिला ऊसाला.
एकंदरीत वातावरण आहे तुम्ही म्हणताय की काँग्रेसचं वातावरण आहे असं तुम्हाला ठीक आहे.
हो, आहे आहे. आहे.
तर त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसचं वातावरण आहे. आपल्यासोबत आणखी सर आहेत. काय नाव आहे तुमचं?
मोहन काळे.
बरं, काय होईल वाटते मग आता आपल्या गावात कोणाला भेटेल लीड, काँग्रेसला का बीजेपी?
राजकारण मला तेवढं काय कळत नाही.
कळत नाही तुम्हाला राजकारण?
नाही नाही.
सरपंच कसं आणि कसं असं कसं राजकारण, सरपंच कसं झालं असं?
गावाने केलं त्यांनी सरपंच, सरपंच झाले.
बर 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 तुम्ही बोला, कसं काय ह्यांना, म्हणजे का बरं नाही थोडं सेफ राहायला बघेल का?
ते आवळे जसे आले ना बाहेरून, तसे हे बाहेर होते ड्युटीला गावातून आले गावात, गावानं मोठेपणा सरपंच केले, पण लेवलच केली त्यांनी गावात.
काय केला का विकास यांनी? नाही?
काही सुद्धा विकास केला नाही त्यांनी.
हो सर, तसं झालं काही
नाही नाही,
बरोबर ना आपा. लबाड बोलू नका, जे आहे ते समोर गावाच्या समोर आहे आपलं. यांच्या काळामध्ये नवं एक उद्घाटन झालं नाही.
बरं, यांनी कुणाच्या बाजूने होते, काँग्रेसचे होते का
बाजूला केलं काम यांनी.
कोणताच पक्ष नाही.
कोणत्याच पक्षाचं नाही.
5 वर्षामध्ये यांनी पक्ष सापडला नाही.
कोणताच पक्ष.
असं आहे का? बरं, मग आता काय म्हणतं इथलं वातावरण काय वाटतं?
इथलं वातावरण काँग्रेसच आहे.
काँग्रेस आहे इथलं वातावरण. बरं, ठीक आहे. का बरं काँग्रेस असं काय?
जरांगे पाटील फॅक्टर.
जरांगे फॅक्टर.
हां.
जरांगे फॅक्टर त्यांचं म्हणणं आहे आणि शेतमालाला भाव पण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया आणखी आपण बाहेर चौकामध्ये नागरिकांसोबत चर्चा करू आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण याच्यामध्ये घेऊयात. Shirala च्या या चौकामध्ये मी आता आहे आणि तुम्ही माझ्या मागं पाहताय छत्रपती शिवाजी महाराज चौक Shirala या परिसरात इथं आहे. नागरिकांसोबत चर्चा करतो. आपल्यासोबत काही तरुण आहेत. काय नाव आहे सर तुमचं?
माझं नाव रामप्रसाद सतीश बर्डे.
बरं, काय म्हणते, काय तरुण म्हणून एक काय वाटतंय, काय वातावरण आहे आता मतदारसंघात?
तरुण म्हणून मला असं वाटतं की लातूरला जर खरं निवासी आमदार पाहिजे असेल आणि जनतेच्या प्रश्नाला दखल घेणारा जर आमदार असेल तर ते म्हणजे Ramesh Appa Karad.
बर बर.
कारण त्यांनी आतापर्यंत धनगर आंदोलन असेल, उपोषण असेल, मराठा आंदोलन असेल किंवा जे काही कोरोनाचा काळ असेल त्यावेळेस लोकांना डबे पुरवण्याचं काम, उपोषणस्थळी भेट घेऊन त्यांची मागणी काय आहे त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम जर कोण करत असेल ते म्हणजे Ramesh Appa Karad.
हम्म. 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 बर.
आणि त्यामुळं तरुणांच्या मनामध्ये एक आपला आमदार आपुलकी निर्माण झालेली आहे की आणि त्यांच्याकडे कुठलाही भेदभाव नाही, सर्व धर्म माणुसकी या धर्मानं सर्व लोकांशी प्रेमानं वागतात आणि आल्यानंतर सर्व लोकांची भेट घेतात.
हम्म.
असं काही नाही की ठराविक लोकांचीच.
तुमची भेट झाली त्यांची?
हो, झालेली आहे, खूप वेळेस भेट झालेली आहे.
बर बर. मग आता हे Dhiraj देशमुखांचं पण काम, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांची भेटच झाली नाही आणि ते तिथूनच म्हणतात की तुम्ही आमच्याकडे या.
बर बर बर. हम्म, हम्म,
म्हणजे जनतेनं थोडक्यात सांगायचं म्हणजे जनतेनं काय करायचं, जनता कोणासाठी निवडून देते, काहीतरी आपले प्रश्न सोडवील म्हणून.
हम्म,
पण जनतेला जर त्यांच्यापर्यंत जाण्याची वेळ असेल तर मग तो राजा कसला किंवा आमदार कसला.
हम्म, हम्म,
म्हणजे आमदारांना त्या पद्धतीची यंत्रणा तशी पाहिजे की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर होणारे अत्याचार या ठिकाणी त्याची दखल घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला हे वाटतंय की जनसंपर्क हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे समजा एक उदाहरणार्थ, आणि एखाद्या राजकीय व्यक्तीचा जितका जास्त जनसंपर्क असेल तर तितकं जास्त लोकांचे पण कामं होतात असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी दुसरे नागरिक आहेत. दादा या ना इकडं अलीकडं. काय नाव आहे आपलं? इकडं समोर थांबा असं लाईटवर. हां, काय नाव आहे आपलं?
संदीपन काळे.
काय करता तुम्ही?
मी शेतीच करतो.
शेतीच करता. मग आता काय म्हणतंय वातावरण गावातलं आणि मतदानाविषयी आता काय सांगाल?
वातावरण चांगलं आहे ना रमेश आप्पा कराडला.
चांगलं आहे. बरं बरं. का बरं रमेश आप्पा?
कामं केली प्रत्येक गावामध्ये.
बरं बरं.
हे लातूर ग्रामीणमध्ये का भरपूर विकासाचा निधी आणला
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. विकासाचा निधी वगैरे दिलाय.
भरपूर दिला.
बरं, मग
प्रत्येक गावात, असं एकही गाव नाही.
हम्म, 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 हम्म.
20 वर्षापासून चालू आहे त्यांचं.
बरं, मग आता हे तुम्ही तर म्हणताय रमेश आप्पा, पण मराठा आंदोलन किंवा मग हा फॅक्टर आरक्षणाचा काही प्रभावित होईल का वाटतंय, काय होईल त्याचा सध्या यावेळेस काही नाही?
नाही, त्याचा काय परिणाम सध्या काय नाही. मी मराठाच आहे, त्याचा काय परिणाम नाही.
बरं, मग बरं बरं बरं. त्याचा काय परिणाम नाही समजा.
लोक मतदान करणार की विकासाच्या ह्याच्यावर. ते आमदार कधी 5 वर्षात फिरकल नाही गावामध्ये.
बर बर बर.
5 15 वर्ष झालं काँग्रेसचा आमदार इथं म्हणजे आहे ग्रामीण, लातूर ग्रामीणमध्ये, पण एकदाही काहीच विकासाचं काम नाही.
बरं बरं बरं, तुम्ही कधी गेलो नाहीत का आमदारांकडे हे कामं वगैरे काही घेऊन?
गेलतो ना आम्ही. आता मी ग्रामपंचायत सदस्य आहे, Shirala ग्रामपंचायत सदस्य, पण काय नाही, देतो देतो देतो, काहीच नाही.
बरं. काही विकास कामाच्या संदर्भात काय मदत?
त्याला आम्हाला विकास कामाला निधी द्या. 5 वर्ष गेले, 1 रुपयाचा निधी नाही गावाला.
आता बदल होईल वाटतं का ह्यावेळेस?
बदल 100% बदल, काहीच नाही.
बरं,
Ramesh Appa Karad आज निवडून.
ठीक आहे, ठीक आहे. हे दादाने सांगितले की बाबा मी स्वतः मराठा आहे आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर जास्त काही चालणार नाही असं यांचं म्हणणं आहे. बघूया काय होतंय. latur gramin मतदारसंघ खूप मोठा आहे, बरीचशी गावं त्याच्यामध्ये आहेत, या वेगवेगळ्या परिसरात वेगवेगळे मुद्दे आहेत. बघूयात काय काय होतं, काय होतं. आणखी दुसऱ्या आपण लोकांसोबत चर्चा करूयात. गावात आहेत आणि या चौकामध्ये बरेचसे नागरिक इथं आलेले आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करतोय. काय नाव आहे मामा?
राजाभाऊ पांडुरंग जाधव.
काय करता आता सध्या?
शेती करते.
शेतीच करता. बरं, आता निवडणुका अवघ्या काही दिवसावर आल्यात, काही तासावर आल्यात आपण म्हणू, तर काय वाटतंय, काय वातावरण आहे, कुणाचं वातावरण आहे?
आपल्याला तसलं कळतच नाही काय.
काहीच कळत नाही.
नाही हो.
का बरं इथले सगळे सिनियर माणसाला का कळत नाही असं?
असलं तरी आपल्याला काय कळतंय, कळत नाही.
बरं, आता दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. Ramesh Appa Karad माहिती आहेत का?
हो, आहे की.
Dhiraj Deshmukh माहिती आहेत का?
आहे की.
आता दोघं पण थांबलेत, कोणाला मतदान द्यावं वाटतंय आता?
आपल्या मनानं कुणाला करायचं करा, कुणाचा का रुपया घ्यायचा का द्यायचा, बरोबर आहे का?
मामा हुशार आहेत.
हां.
हां, खरं आहे, आपल्या मनाने करायचंय आहे का नाही? पगार वगैरे आहे का तुम्हाला चालू?
नाही.
पगार नाही तुम्हाला चालू. बरं, मग आता अनुदान वगैरे काय आलं?
अनुदान आलं.
अनुदान आले. बरं बरं, मग हे लाडक्या बहीण योजनेचं तुमच्या घरात कोणाला आले का काही?
आलं की सोनाला.
आले का? किती रुपये आले?
काय 2 6,500 आले. मला आता आपल्याला कोण सांगायला, आपल्याला काय माहीत आहे तेवढं.
7,500. अच्छा, तुम्हाला. <laughs> बरं बरं, मग तुम्हाला हे राजकारणाचं काही कळत नाही म्हणाला है ना?
होय. नाही, काय कळत नाही आपल्याला.
ठीक आहे, चालतं, काय हरकत नाही. राजकारणाचं काही कळत नाही म्हणतात, पण मग काय अनुदान वगैरे आलेले आहेत आणि बाकी लाडक्या बहीण योजनेचं पण त्यांना फायदा आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहोत. आणि आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय नाव आहे मामा?
माझं नेताजी हरिदास जाधव.
बरं, जाधव साहेब, काय करता?
मी शेती करतो साहेब, शेती करतो.
शेतीच करताय. बरं, आता कुठलं सरकार येईल वाटतंय आता महाराष्ट्रामध्ये?
तर महाराष्ट्रामध्ये सर एक सरकार, माझा एक अंदाजा भाजप सरकार येईल असं एक अंदाजा बरं का, अंदाजा.
बरं, तुमचा अंदाजा.
मी काय म्हणजे देवाचा बाप नाही, पण अंदाजा एक भाजप सरकार येईल असं वाटते.
बरं. बरं, मग आता मला सांगा, लातूर ग्रामीणमध्ये काय होईल, कोण निवडून येईल वाटतंय?
लातूर ग्रामीणमध्ये थोडं वातावरण मी फार बघितलेलं आहे हो, कारण मी फिरतो तो थोडं.
बरं बरं
एक माझा अंदाजा की रमेश आप्पाचा ह्या बऱ्याला येतील, एक अंदाजा माझा.
बरं, कसं काय, का बरं येतील वाटतंय?
का बरं म्हणजे त्यांनी थोडे कामे केले आहेत, सत्यावर नसताना त्यांनी कामे केले आहेत थोडे अंदाजे.
बरं बरं, कामं केलेले आहेत असं म्हणताय तुम्ही. बरं, मग धीरज देशमुखांचं वातावरण कसं आहे?
सत्यावर नसताना त्यांचं चांगलं आहे, ते बी का दुश्मन नाहीत आपले, पण कसं आहे ह्याने बी सत्यावर नसताना त्यांनी फार चांगले कामे केले आहेत.
बरं बरं, कुणी?
आप्पाने आमच्या, हां हां, आमच्या गावाला पाणी नसताना त्या बिचारानं रायगावचं पाणी आणून 4-5 खेड्याला पाणी दिलेलं आहे सर.
रमेश अप्पांनी कामं केलीत असं म्हणणं आहे तुमचं यावेळेस त्याने. बरं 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 बरं, म्हणजे पाण्याचा प्रश्न आता गावात आहे का नाही सध्या?
हां, सध्या आता नाही, एक दुष्काळाच्या काळात सर.
मिटला आता. बरं बरं, अच्छा, ओके ओके, ठीक आहे. बाकी गावातले रस्ते वगैरे, गावात काय अडचण आहे आता?
आता सत्तेवर आता भानगड आता सांगायची म्हणजे फार विचित्र आहे.
बरं.
आमदार कोण आहे त्यांचं काम असते आमदारचं. आता आप्पा काय सत्यावर नव्हते, काम कोणाचं असते सर? मी एक सत्यानं बोलतो, बरोबर आहे ना?
खरं आहे की.
हां, खड्डे खड्डे मोड्डे, बरोबर आहे ना?
ठीक आहे.
त्यांचं काम असते, आमदारचं काम असते.
मग केलं नाही म्हणताय तुम्ही.
नाही ना केलं, बरेच खड्डे आहेत. आता आमचा इथे रस्ता तुम्ही आता कोणाला बी आता सांगायची आता गोष्ट ज्येष्ठाला ज्येष्ठाची परिस्थिती माहिती असते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की विकास कामं आमदारांनी करायला पाहिजे होते, पण झाले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, झाले नाही.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की कोण कुणाला गुलाल लागणार. त्यामध्ये प्रत्येकजण आपापले मतं मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु याच्यामध्ये ज्या आमदारांना स्थानिक लोकांना, ग्रामीण भागातील लोकांच्या गाठी भेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर उपाय काढलेले आहेत, अशाच लोकांना लोक मतदान करणार आहेत. म्हणजे आता जी तरुण पिढी जी आहे ती फार हुशार आणि हुशार झालेली आहे मोबाईलमुळं. त्यामुळे त्यांना जे क्षणात जिल्ह्यामध्ये किंवा दिल्लीमध्ये काय घडलेलं आहे ते क्षणात समजते आणि त्यावर ते प्रतिक्रिया द्यायला शिकलेले आहेत आता. म्हणजे तरुण पोरं आता भित्री राहिले नाहीत आणि ते अन्यायाविषयी आवाज उठवण्याचं काम करत आहेत. आणि हे आता जे सरकार आहे ते चांगलं आहे असं माझ्या मते, कारण लाडक्या बहिणीला असेल, पुन्हा शेतकऱ्यांना 4 लाख रुपये दिले विहिरीसाठी, म्हणजे विहीर पाडण्यासाठी.
बरं, आले का आपल्या गावामध्ये कधी?
हां, आले ना, बरेच 100 विहिरी झालेत Shirala गावामध्ये.
बरं बरं बरं.
आणि गोटं असेल ते गोटे पण बरेच झाले. आणि आता त्या सरकारनं 5 लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे, लाडक्या बहिणीला पैसे आले.
बरं बरं.
आता हे विरोधी करणारे विरोध करत असतात, पण त्याला ह्या काँग्रेसच्या पक्षानं आतापर्यंत काहीच दिलं नाही. दिलं असलं तर त्यांनी सिद्ध करून दाखवावं. विशेष म्हणजे कर्नाटकामध्ये ते महिलांना फसवलं सरकारने त्या.
पण ते नाही, पण आता असं म्हणलं जातं की शेतकऱ्यांना किंवा महिलांना मदत केली, पण एकीकडे महागाई पण वाढत आहे, गॅस सिलेंडरचे दाम वाढत आहेत, ह्याच्याबद्दल काय वाटतंय?
महागाई काळाच्या ओघामध्ये थोडीफार महागाई होतच असते. समजा 10 वर्षानं 10-10 वर्षानं काही ना काही बदल होणार आहे, लोकसंख्या वाढत आहे, त्याच्यामध्ये अनेक कारण आहेत ना, टॅक्स आहे, GST आहे, त्यामुळं ही महागाईला तोंड द्यावंच लागणार आहे.
बरं, आता आपल्या मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे, कसं आहे?
मतदारसंघामध्ये सध्या तर सध्या भाजपचं वातावरण चांगलं आहे.
बरं.
आणि कारण लोकांचं असं मत आहे की लोक 15 वर्ष झालं ह्या काँग्रेस पक्षाला कंटाळलेले आहेत. कारण उदाहरण ही माझी दुसरी वेळेस आहे की उपोषण करण्यासाठी मला इथं बसावं लागलं, म्हणजे मला 8-8 दिवस इथं प्रतीक्षा करावं लागली की मी ह्या हक्काचा सभासद असून सुद्धा माझा ऊस नेला. आता काही बोलतात की तुमचा ऊस त्यांनीच नेला आणि नेला म्हणजे आमच्यावर उपकार केला का? आम्ही हक्काचे सभासद आहो ना. समजा आम्ही तुम्हाला जर 2 रुपये कारखाना उभा करण्यासाठी दिले असतील तर तिथं आमचा वाटा राहिला ना, त्यामुळं नेला म्हणजे काय? त्यामुळं नेणं हे त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी नेला, पण त्याच्यामध्ये माझी पिळवणूक झाली ना, मला मनस्ताप झाला, माझ्या उपाशीपोटी मला बसावं लागलं, अशा पद्धतीचे मुद्दे होते ना.
ठीक आहे, ठीक. ओके, तर हे महत्त्वाचे मुद्दे आहेत असं मला वाटतंय.
हो हो.
गावातील आणखी एक ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. काय सांगतो दादा, आता काय वातावरण आहे मतदारसंघात किंवा आपल्या गावामध्ये?
वातावरण तर भाजपचं चांगलं आहे.
भाजपचं चांगलं आहे.
हो, चांगलं आहे. आणि भाजपने चांगले कामं केलेले आहेत.
बरं.
पूर्वी गावामध्ये प्रत्येक टँकर चालत होतं.
बरं.
ह्या शासनानं जलशिवार आपलं जलयुक्त शिवारचं काम केल्यामुळं पाणी पातळी वाढली आणि टँकरमुक्त गावं झाली पूर्ण.
बरं.
दुसरी गोष्ट, लाईट बिल माफ केले शासनानं, पुढले केले, मागालचे केले,
बरं, लाईट बिल वगैरे माफ.
लाईट बिल माफ केले. पुन्हा लाडकी बहीण योजना चांगलीच केली ह्यांनी. 1 रुपयावर विमा भरायचा होता, आम्ही 4-4, 5-5 हजार रुपये विमा लागत होते भरायला. 1 रुपयावर शेतकऱ्याचे कामं चांगले केले ह्या शासनानं, त्याच्यामुळं भाजपला प्लस आहे चांगलं.
बरं बरं. प्लस आहे. मग आता मतदारसंघात इथं दोन आमदारच आहेत समजा समोरासमोर. रमेश आप्पांचा संपर्क कसा आहे मग लोकांमध्ये किंवा त्यांची कामं इथं काय भेटलीत?
रमेश आपण चांगले काम केले, गावोगाव संपर्क चांगला आहे.
बरं बरं.
आणि जे काँग्रेसचे जे उमेदवार होते आहेत अगर होते पाठीमागे, ते निवडणुकीला जे आले नंतर पुन्हा दुसऱ्या निवडणुकीला आले, 5 वर्ष ते आमच्या गावात आलेच नाहीत, त्यांनी आलेच नाही.
आले नाहीत 5 वर्ष.
तर
बरं, मग त्यांचं काही काम वगैरे झालेत का इथे विकास?
काम तर काहीच नाही, काहीच नाही काम.
काहीच नाही. आले पण नाहीत, कामं पण झाले नाहीत.
हां हां, नाही नाही झालं काय काम.
बरं, मग आता तुम्हाला वाटतं की इथं भाजपची सीट लागेल यावेळेस?
भाजपला यायला पाहिजे.
ठीक आहे, यायला पाहिजे.
आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काय की जे महाविकास आघाडी आहे का ना, एवढा त्यांनी जातीवाद निर्माण केला आणि त्या जरांग्याला हाताशी धरून समजा मराठ्याची वाट लावली सारी त्यांनी.
हां. बरं बरं बरं.
हां, ते येडं काही बी केलं त्यांना, समजा मराठा समाज बायकावला त्यांना तर वाट म्हणजे नियमानुसार आरक्षण बसतंय नाही बसतंय ह्याचं काहीच नाही.
म्हणजे
लोकांनी बायकावलं आपलं मराठीली आणि मिळालं ते 10% ते बी घालून बसले, असं झालेलं आहे.
बरं बरं. मग आता काय हे
हे महाविकास आघाडीने हेच केलं, जातीवाद पसरवला सारा सारा.
ठीक ठीक, ओके. ठीक आहे. आपण इथं गावातील ज्येष्ठ नागरिकांसोबत चर्चा केली. त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीनं जातीवाद पसरवला असं त्यांनी इथं सांगितलं. त्याचबरोबर जे इथले विद्यमान आमदार होते Dhiraj Deshmukh, त्यांचा जनसंपर्क खूप कमी आहे असं त्यांनी ही बाबसुद्धा अधोरेखित केली. फक्त जनसंपर्कच नाही तर विकासाची कामंसुद्धा खूप कमी आहेत. त्याचबरोबर रमेश आप्पांचं वातावरण आहे, त्याचं कारण आहे की त्यांनी दिलेल्या या भागामध्ये निधी आणि त्यांचा असलेला जनसंपर्क. बरेचसे मुद्दे आहेत. आता हा प्रचार थांबतोय आणि त्याचबरोबर अवघ्या काही तासामध्ये, काही वेळामध्ये आता इलेक्शनला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं मतदारसंघामधलं हे वारं आता कुठल्या दिशेनं जातं आहे ह्याचा अंदाज लावणं भल्या भल्या लोकांना सध्या जमत नाही, कारण दोन उमेदवार, हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यामध्ये रमेश आप्पांचं मजबूत काम, मजबूत जनसंपर्क हा मोठा आव्हान देणारा ठरत आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. तुम्ही जर लातूर ग्रामीणच्या परिसरातून असाल तर कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि येणारा आमदार कोण असेल आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी या ठिकाणी कॅमेरा हँडल केला आहे माझा सहकारी निखिल गायकवाड यांनी. मी व्यंकटेश नरसिंगे, Shirala, लातूर.